नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील खूप मोठी बातमी आहे आजची. लातूर, धाराशिव, बीड या तीन जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मॅडम घुगे मॅडम यांनी लातूर जिल्ह्यातील शासकीय शाळा, आश्रमगृह, अंगणवाडी वगैरे शासकीय शाळा वगैरे संस्था आहेत त्यांना सुट्ट्या पण दिलेल्या आहेत आणि नागरिकांना सतर्कतेचे आवाहन पण मॅडमने केलेलं आहे. तर आज दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी येत्या काही वेळातच मुसळधार अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. आणि ही सर्वात मोठी बातमी आहे फ्रेंड्स. तर कोणीही घराबाहेर निघू नका फ्रेंड्स. तर हा जास्तीत जास्त माझा व्हिडिओ तुम्ही तुमचे मित्र, नातेवाईक यांच्यातून शेअर करा, जेणेकरून कोणीही घराबाहेर निघू नये आणि नदीकाठच्या लोकांनाही, नागरिकांनाही सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. वाहत्या पाण्यामधून कोणीही जायचं नाही. तर जास्तीत जास्त माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा.